नमस्कार, राम राम, गुड MC. मी Uttam Kaka Shitole आज आपल्या सर्वांच्या समोर लाईव्ह आहे. आज आमच्या लातूरच्या राजयोग टोयोटोच्या शोरूममध्ये आणि या शोरूममध्ये जे प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्याला जीवनामध्ये एखादी गाडी असावी, त्या पद्धतीनं आज वेगवेगळे ट्रेडिशनलमधले 20 वर्षे उद्योग केले, परंतु त्या उद्योगामध्ये मी जवळजवळ 2006पासून फोर व्हीलर वापरतो, परंतु बऱ्याच काही फोर व्हीलर सेकंड हँड घेतल्या, विकल्या. आज या ठिकाणी 5 वर्षापूर्वी एक नेक्सॉन टाटाची माझ्याकडं four wheeler new showroom car मी घेतलेली होती, परंतु त्यावेळेस एक जीवनामध्ये असं वाटलं होतं की इथून पुढं आयुष्यामध्ये मी याच्या पुढं कधी नवीन गाडी काढल का नाही हे कधीसुद्धा स्वप्नात पाहिलं नव्हतं. पण या ठिकाणी IMC एक असा प्लॅटफॉर्म आहे ज्या माध्यमातून आपल्याला आरोग्य तर मिळतं, पैसा तर मिळतो, पण एक लक्झरी लाईफ ही जीवनामध्ये एक आनंद, जी फोर व्हीलर पाहिजे आपल्याला, जी एक चांगली गाडी पाहिजे, ही गाडीसुद्धा मिळते. आणि आज ब्रँड जे की देशातला ब्रँड आहे टोयोटो, आणि या टोयोटोची गाडी आज मी या ठिकाणी टोयोटो हायरायडर या ठिकाणी खरेदी केली आहे. आणि ही गाडी खरेदी करताना माझ्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला ईश्वर भगवान परमात्माचा तर आशीर्वाद आहे, परंतु आज योगायोगानं लातूरमध्ये माझी आईसुद्धा आहे आणि आईचासुद्धा आज आशीर्वाद घेऊन या गाडीची चावी मी शोरूमकडून हातात घेत आहे. आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर या ठिकाणी आज आमचे दोन्ही गुरुवर्य या ठिकाणी योगायोगानं आज, कारण म्हणतात की गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानविना ध्यान नाही और ध्यानविना कल्याण नाही, या माध्यमातून या ठिकाणी दोन्ही गुरुवर्यसुद्धा माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत. कारण गुरु आणि आईवडील आणि ईश्वराचा आशीर्वाद असल्यानंतर जीवनामध्ये किंवा जीवनाच्या प्रवाहामध्ये त्या माणसाला काहीच कमी पडत नाही. योगायोगानं माझा परिवारसुद्धा आज हा गाडी घेण्यासाठी माझी अर्धांगिनी पण या ठिकाणी माझ्याबरोबर आहे, माझा मुलगा पण या ठिकाणी माझ्याबरोबर आहे. तर या माध्यमातून आज असंच आपल्या प्रत्येकाचं कुटुंब हे आनंदी राहावं, अशीच स्वप्नातली गाडी आपल्याला प्रत्येकाला मिळावी. या माध्यमातून मेहनत कष्ट तर ही जगाच्या पाठीवर कुठंतरी गेलं तरी करावंच लागतं, परंतु या माध्यमातून हा सत्य मार्ग, या माध्यमातून तुम्हाला आरोग्य, पैसा आणि मान सन्मान आणि अशी लक्झरी लाईफ आणि स्वप्नातली गाडी 100% मिळू शकते. आणि म्हणूनसाठी हे प्रत्येकानं करणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणूनसाठी आम्ही अहोरात्र आपल्याला सांगतो की या माध्यमातून सगळ्या गोष्टी मिळतात, सगळे स्वप्न पूर्ण होतात. तर या माध्यमातून जे कोणी आणखीन एवढं सांगून सुद्धा झोपीत असतील, जे झोपीचं सोंग घेत असतील, त्यांना आमची एक विनंती आहे की त्यांनी प्रत्येकाने आज आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या सिस्टममधून पार्ट टाईम करा, फुल टाईम करा, कष्ट करा, 100% तुम्हाला या ठिकाणी असं तुम्हाला सुद्धा स्वप्नातली गाडी मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. Good MC.